नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही ऐकणार आहात सात ऑक्टोबरचा ट्रेलर. तर मंडळी, सात ऑक्टोबरच्या ट्रेलरमध्ये सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलं आहे की प्रिया अशी तिच्या रूममध्ये असते आणि नागराज येतो आणि नागराज म्हणतो, अगं प्रिया, तुला मी एवढं मोठं गिफ्ट देणार आहे ना आज, तुला तर दागदागिने सोनं नाणं कोणीही देऊ शकतं, पण मी तुला एवढं मोठं गिफ्ट देणार आहे ना, तर काय देणार आहे माहिती आहे का? मी तुला तुझ्या आई वडिलांची तोंड ओळख करून देणार आहे. आणि मंडळी, हा नागराज ना त्याच्या मोबाईलमधला तिला व्हिडिओ दाखवत असतो आणि ती प्रिया ना पटकन त्याच्या हातातून मोबाईल ओढून घेते आणि बघायला लागते. आता मंडळी बघा, ही प्रिया त्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ पाहत असते आणि नागराज तिला म्हणतो, अगं प्रिया, तू स्वतःला किल्लेदारांची मुलगी म्हणवतेस ना, पण बघ ही तुझी खरी ओळख आहे, हे तुझं खरं रूप आहे प्रिया. आणि मंडळी, ह्या प्रियाचं तोंड आता बघण्यासारखं झालंय मंडळी, खूप घाबरलेलं दाखवले. आणि मंडळी, तर मंडळी पुढे असं दाखवलंय की अर्जुन त्या टेलरला शोधत शोधत आलाय, म्हणजे ते प्रियाचे खरे आई वडील आहेत ना, त्यांना तो शोधत शोधत आलाय. आणि त्या टेलरच्या दुकानामध्ये जाऊन अर्जुन त्या टेलरला म्हणतो की मला माझ्या बायकोसाठी ड्रेस शिवायचा आहे, मिळेल का मला ड्रेस शिवून? आणि मग अर्जुनचं लक्ष त्या घरातल्या फोटोकडे जातं. त्या फोटोमध्ये तो जो फोटो तो सायलीचा समजतोय ना, तो प्रियाचा असतो, तो फोटो त्याला दिसतो. पण त्या फोटोमध्ये त्या पाच बहिणींचा फोटो असतो आणि त्यात प्रियाचा पण फोटो असतो आणि अर्जुन त्या फोटोकडे पाहतच राहतो. तर मंडळी, तो फोटो तर खरा प्रियाचा आहे, त्यात प्रियाचे आई वडील आणि तिच्या चार बहिणी दाखवल्या आहेत. तर बघूया आता मंडळी अर्जुन काय शोध लावतो. इथे तर खूप सस्पेन्स दाखवलाय मंडळी. तर बघूया आता पुढे अर्जुन काय काय करणार आहे. खऱ्या प्रियाचा शोध लावतोय की त्याला समजतंय की हा सायलीचा फोटो नाहीये. बघूया आता उद्याच्या भागामध्ये मंडळी, बघूया काय काय करतोय आता अर्जुन. मला तर वाटतंय ना या प्रियाचं सगळं पितळ उघडं पडणार आहे आणि प्रियाची चांगलीच वाट लागणार आहे. तर मंडळी, भेटूया उद्याच्या ट्रेलरमध्ये. तुम्हाला जर ट्रेलर आवडला असेल तर मंडळी नक्की लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.